एकीकडे कोरोना परत आपले डोके वर काढत असल्याने आरोग्य प्रशासनाने खबरदारीचे संकेत दिले असले तरी buldhana येथील कोव्हिड रुग्णालयाने या आदेशाला केराची टोपली तर दाखवण्यात आलीच, याशिवाय याच रुग्णालयात दारूच्या पार्ट्या चालत असल्याचा प्रकार समोर आला आहे. राज्यात कोरोनाचा नवीन व्हेरियंट येण्याची भीती वर्तवण्यात येत असल्याने इतर जिल्ह्यात कोरोनाला थोपण्यासाठी विविध उपाययोजना राबवत आहेत. मात्र बुलढाण्यात कोरोना रुग्णांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या 100 बेडच्या रुग्णालयात पूर्णतः विदारक परिस्थिती पाहायला मिळत आहे. या ठिकाणी खुलेआम दारूच्या ओल्या पार्ट्या केल्या जात आहेत. सिगारेटची पाकिटे, पत्ते हे सर्व धक्कादायक चित्र समोर आले. तर या रुग्णालयाच्या काही खोल्यांमध्ये शिकाऊ डॉक्टरसुद्धा राहत आहेत. त्यामुळे या ठिकाणी पार्ट्या करणाऱ्या लोकांवर रुग्णालय प्रशासन काय कारवाई करते याकडे लक्ष लागून आहे.
त्या संदर्भामध्ये डॉक्टर पाटील आम्ही त्या रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षकाची नेमणूक केलेली आहे. त्यांना मी आदेशित करून सर्व त्या प्रकाराची चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलेला आहे. अहवाल आल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल.
कारवाई नेमकी काय होईल याच्यावर? जी पार्टी करणारे कोण होते नेमके सांगू शकाल का?
ते चौकशीनंतर सांगण्यात येईल ना. चौकशीच झाली नाही तर कसं सांगता? चौकशीनंतर सगळं सांगते. ओके.